नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. हातकणंगले वडगाव रोडवर नरंदे खिंडीत the burning Tata Nexon car. दोघा अज्ञातांनी कार पेटवून धूम टोकल्याची चर्चा घटनास्थळी रंगली. पाहूया सविस्तर बातमीपत्र. हातकणंगले मजले वडगाव रोडवरील नरंदे खिंडीमध्ये टाटा कंपनीची नेक्सन कार पेटवल्याने या घाटामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात दोघांनी कार पेटवल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. सांगली येथील एका व्यक्तीची ही कार असून सध्या कार मालकाची तब्येत बिघडली असल्याचे बोलण्यात येत आहे. तर संबंधित कार मालक जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे येऊन गेल्याचेही समजते. टाटा नेक्सन कार का पेटवली, याचा मागचा उद्देश काय, याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही. यावेळी या मार्गावर नागरिकांची गर्दी झाली होती. The burning कारचा थरार मोबाईलमध्ये अनेक जण शूटिंग करत होते.